नमस्कार सर्वांना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. आपल्या miigatpurichi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 4 डिसेंबर 2025ला दत्तजयंती आहे आणि दत्तजयंतीचा उत्सव हा सर्व दत्तभक्तांसाठी, स्वामी भक्तांसाठी, नाथभक्तांसाठी खूप महत्त्वाचा सोहळा असतो. दत्तजयंतीच्या दिवशी दत्त महाराजांचा जन्म झाला होता. ब्रह्मा, विष्णू, महेश हे तीनही देव अनुसूया मातेचे सत्व पाहण्यासाठी तिच्या घरी आले होते आणि त्यानंतर त्यांचे बालकांमध्ये रूपांतर झाले आणि ते तीनही बालके एकत्र येऊन दत्त महाराजांचे रूप अवतारास आले. दत्त महाराजांची सेवा ही खूप महत्त्वाची सेवा आहे आणि या दत्तजयंतीला दत्तशक्ती ही खूप जास्त प्रमाणात जागृत असते. त्यामुळे दत्तजयंतीच्या काळात आपण जितक्या जास्त दत्त महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या सेवा करू तितके जास्त आपल्यावर त्यांची कृपा होते. दत्तजयंतीचा उत्सव हा 4 डिसेंबर 2025ला आहे. या दिवशी दत्तजयंती आहे. दत्तजयंतीला अनेक सेवा केल्या जातात, ज्यामध्ये आपण मंत्रजप करत असतो, स्तोत्रपठण करत असतो, पारायण करत असतो आणि दत्त महाराजांच्या आपल्याला ज्या जमेल त्या सर्व सेवा आपण करत असतो. दत्तभक्तांसाठी दत्तजयंती म्हणजे मोठी पर्वणीच असते. दत्तजयंतीच्या उत्सवाच्या काळात अनेक भक्त दत्तधामांवर जाऊन दत्त महाराजांची सेवा करत असतात, तेथे पारायण करत असतात. तर अनेकजण आपल्या आजूबाजूला जर कोठे दत्त मंदिर असेल, स्वामींचे मंदिर असेल तेथे जाऊन पारायण करत असतात, तेथे सामूहिक पारायण करत असतात. दत्तजयंतीला बऱ्याच ठिकाणी सामूहिक पारायण केले जाते आणि सामूहिक पारायणामध्ये अनेकजण सहभागी होतात. बऱ्याच ठिकाणी सप्ताहाचे सामूहिक पारायण असते, तर काही ठिकाणी एक दिवसीय किंवा 3 दिवसीय सामूहिक पारायण असते. दत्तजयंतीनिमित्त दत्त महाराजांची कोणतीही सेवा केली तरी दत्त महाराज आपल्याला आशीर्वादच देतात आणि स्वामींची आपल्यावर कृपाच होते. त्यामुळे दत्तजयंतीनिमित्त तुम्हाला ज्या जमेल त्या सेवा तुम्ही करू शकता. आता दत्तजयंतीनिमित्त कोणत्या सेवा कराव्या, तर आपण स्वामीचरित्र सारामृतचे पाठ करू शकतो. बरेच जण दत्तजयंतीनिमित्त स्वामीचरित्र सारामृतचे 11, 21, 7 किंवा जसे जमेल त्याप्रमाणे पाठ करत असतात. काही जण एका दिवसात 2 पाठ करतात, असे 108 पाठ देखील करतात. प्रत्येकजण आपल्या सोयीनुसार, आपल्या इच्छेनुसार स्वामीचरित्र सारामृतचे पाठ करत असतो. तुम्हाला जर स्वामीचरित्र सारामृतचे पाठ करायचे असेल तर तुम्ही त्याप्रमाणे ते करू शकता. आता स्वामीचरित्र सारामृतचे पाठ कसे करावे याबद्दलची संपूर्ण माहिती लवकरच आपल्या चॅनलवर येणारच आहे. तुम्हाला जर स्वामीचरित्र सारामृतचे 11, 21 असे पाठ करायचे असेल तर दत्तजयंतीच्या आधी तितके दिवस तुम्ही तसे नियोजन करू शकता. तुमची सर्व कामे, अडथळे मासिक धर्म हे सर्व नियोजन करून तुम्ही 11-21 दिवसाचे स्वामीचरित्र सारामृतचे पाठ करण्याचे नियोजन करू शकता. स्वामीचरित्र सारामृतचे 11 दिवसाचे किंवा 21 दिवसाचे पारायण कसे करावे याबद्दलची माहिती लवकरच आपल्या चॅनलवर येणारच आहे. त्यानंतर दत्त महाराजांच्या पुढच्या सेवा येतात, ज्यामध्ये दत्तबावनीचे पठण केले जाते. दत्तबावनी ही अत्यंत प्रभावी आहे. दत्तबावनीमध्ये 52 ओव्या आहे आणि या 52 ओव्यांचे जर 52 पाठ केले तर ते खूपच प्रभावी ठरतात. तुम्हाला जर दत्तजयंतीनिमित्त दत्त महाराजांची सेवा करण्याची इच्छा असेल तर तुम्ही दत्तबावनीचे देखील पाठ करू शकता. तुम्ही दत्तबावनीचे तुम्हाला जसे जमेल तसे पाठ करू शकता. तुम्ही दिवसातून एक वेळेस किंवा 5 वेळेस किंवा 11 वेळेस देखील दत्तबावनीचे पाठ करू शकता. दत्तबावनी ही दत्त महाराजांची अत्यंत प्रिय सेवा आहे आणि तुम्हाला जर दत्तबावनीची सेवा करायची असेल तर त्याबद्दलची माहिती देखील लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे. त्यानंतर दत्त महाराजांची पुढची सेवा येते, ज्यामध्ये घोर कष्टोद्धरण स्तोत्राचे पठण केले जाते. घोर कष्टोद्धरण स्तोत्र हे सर्व संकटांमधून मुक्ती देणारे स्तोत्र आहे आणि या स्तोत्राचे पठण केल्याने आपल्यावर येणारी सर्व संकटे दूर होतात, आपल्या मार्गातील सर्व अडथळे दूर होतात. आता घोर कष्टोद्धरण स्तोत्राचे पाठ कसे करावे, त्याची सेवा कशी करावी याबद्दलची माहिती देखील लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे. त्यानंतर पुढच्या सेवेमध्ये तुम्ही तारक मंत्राची सेवा करू शकता. तुम्ही दत्तजयंतीच्या अगोदर तुम्हाला जशी जमेल त्याप्रमाणे तारक मंत्राची सेवा करू शकता. आता या सर्व सेवांची डिटेलमध्ये माहिती लवकरच आपल्या चॅनलवर येणारच आहे, परंतु या व्हिडिओमध्ये तुम्हाला दत्तजयंतीनिमित्त कोणत्या सेवा करता येतील, ज्यानुसार तुम्ही त्या दिवसांचे नियोजन करू शकता याबद्दलची माहिती देत आहे. तुम्ही त्याप्रमाणे त्या दिवसांचे नियोजन करून या सेवा करू शकता. दत्तजयंतीनिमित्त अनेक पारायणे केली जातात. पारायणांमध्ये गुरुचरित्र पारायण, नवनाथ भक्तिसार पारायण, स्वामीचरित्र पारायण, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र पारायण यांसारखी अनेक ग्रंथांचे पारायण केले जाते. परंतु सर्वात जास्त म्हणजे गुरुचरित्राचे पारायण केले जाते. गुरुचरित्र हा अत्यंत प्रभावी ग्रंथ आहे आणि या ग्रंथाचे पारायण केल्यामुळे आपण जर या ग्रंथाचे एक पारायण केले तरी देखील आपल्याला खूप दिव्य अनुभव येतात. त्यामुळे दत्तजयंतीनिमित्त विशेषतः गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण केले जाते. त्याचसोबत नवनाथ भक्तिसार ग्रंथ हा देखील खूप प्रभावी ग्रंथ आहे, याचे देखील पारायण केले जाते आणि श्रीपाद श्री वल्लभ चरित्र याचे देखील पठण केले जाते. आता तुमच्याकडे जे ग्रंथ असतील त्याचे तुम्ही पारायण करू शकता. दत्तजयंतीनिमित्त गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण केले जाते आणि हा खूप प्रभावी ग्रंथ आहे. याचे मंदिरांमध्ये देखील सामूहिक पारायण केले जाते. त्यामुळे तुम्हाला जर कोणत्याही ग्रंथाचे पारायण करायचे असेल तर तुम्ही त्या सप्ताहाचे नियोजन करू शकता. गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण 7 दिवस केले जाते. नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पारायण 9 दिवस केले जाते. परंतु बरेच जण त्यांच्या सोयीनुसार 7 दिवसाचे देखील पारायण करतात आणि श्रीपाद श्री वल्लभ चरित्र या ग्रंथाचे देखील साप्ताहिक पारायण केले जाते. तुम्हाला ज्या ग्रंथाचे पारायण करायचे आहे त्या ग्रंथाचे नियोजन तुम्ही करू शकता. 4 डिसेंबरला दत्तजयंती आहे, त्यामुळे दत्तजयंतीच्या दिवशी पारायणाची समाप्ती होईल अशा प्रकारे तुम्ही या ग्रंथाचे पारायण करू शकता. दत्तजयंतीच्या एक आठवडा अगोदर म्हणजेच 7 दिवस अगोदर पारायणाला सुरुवात केली जाते आणि दत्तजयंतीला पारायणाची समाप्ती केली जाते. तुम्ही 27 किंवा 28 डिसेंबरपासून या ग्रंथाच्या पारायणासाठी सुरुवात करू शकता. आता या काळात बऱ्याच जणांना काही ना काहीतरी अडचणी असतात किंवा मासिक धर्म, विटाळ या गोष्टी येण्याची शक्यता असते. त्यामुळे त्यांना जर या ग्रंथांचे पारायण करायचे असेल तर त्यांनी अगोदर केले तरी देखील चालते किंवा बरेच जण दत्तजयंतीनंतर देखील पारायण करतात. आपल्या मार्गात येणारी सर्व अडथळे, अडचणी दूर झाल्यानंतर हे पारायण करतात. मार्गशीर्ष महिना हा देखील पारायणासाठी खूपच शुभ महिना मानला जातो. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यामध्ये बरेच जण गुरुचरित्र, नवनाथ भक्तिसार ग्रंथ या ग्रंथांचे पारायण करत असतात. तुम्हाला जर दत्तजयंतीमध्ये काही अडचणी, अडथळे आले तर तुम्ही संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करू शकता. त्यानंतर पुढची सेवा म्हणजे नामजप करणे, मंत्रजप करणे. तुम्ही दत्त महाराजांच्या मंत्रांचे जप करू शकता किंवा त्यांचे नामस्मरण करू शकता किंवा रोज 11 माळींचा जप करू शकता. 11 दिवस, 21 दिवस दत्तजयंतीच्या अगोदर तुम्ही ही सेवा करू शकता. त्यामुळे दत्तजयंतीच्या अगोदर तुम्ही या सेवेचे नियोजन करू शकता. अशा प्रकारे दत्तजयंतीच्या काळात तुम्ही अशा अनेक सेवा करू शकता, ज्यामुळे दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची आपल्यावर कृपा होईल. सर्व दत्तभक्तांसाठी, नाथभक्तांसाठी, स्वामी भक्तांसाठी दत्तजयंतीचा सोहळा हा खूप दिव्य सोहळा असतो आणि या काळात दत्त महाराजच त्यांच्या इच्छेनुसार आपल्याकडून या सर्व सेवा करून घेत असतात. दत्त महाराज आपल्यावर सदैव प्रसन्न राहावे यासाठी आपण या सर्व सेवा करत असतो आणि दत्त महाराजांची कृपा असेल तर आपल्याकडून या सर्व सेवा होत असतात. त्यामुळे तुम्हाला दत्तजयंतीनिमित्त या सर्व सेवा करायच्या असतील तर या सर्व सेवा कशा कराव्या याबद्दलची संपूर्ण माहिती लवकरच आपल्या miigatpurichi या चॅनलवर येणारच आहे. त्यामुळे या सर्व सेवांची माहिती घेण्यासाठी आणि दत्त महाराजांच्या या सर्व सेवा करण्यासाठी आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे video आल्यानंतर तुम्हाला लगेचच त्याची माहिती समजेल. हा video तुम्हाला आवडला असेल अशी मी अपेक्षा करते. जर तुम्हाला हा video आवडला असेल तर दत्त महाराजांसाठी या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दत्तजयंतीनिमित्त संपूर्ण सेवांचे video आपल्या चॅनलवर लवकरच येणारच आहे. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisamarth. जय जय swamisamarth.